शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, रविवारची या क्षणाची सर्वात ताजी ब्रेकिंग न्यूज, शेतकऱ्यांसाठी काही दिलासादायक बातम्या घेऊन आलेलो आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी ताजी आनंदाची बातमी पण दाखवणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्या हाती आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा दाखवणार आहोत. अवश्य व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्या अगोदर आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा. कापसाचे बाजारभाव सांगण्यापूर्वी ही बातमी एकदा तुमच्यासमोर मांडतोय. खरीप पीक विम्याचे 3265 कोटी रुपये मंजूर, 2546 कोटीचे झाले वाटप, सर्वाधिक 1404 कोटी लातूर विभागात. मित्रांनो, यंदाच्या पंतप्रधान खरीप पीक विमा योजनेतून हंगामातून स्थानिक नैसर्गिक आपत्ती तसेच प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना 3265 कोटी रुपयाची भरपाई मंजूर करण्यात आली आहे. आतापर्यंत 2546 कोटी रुपयाची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात आली असून उर्वरित 719 कोटी लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केला जाईल. यंदाच्या खरीप पीक विमा योजनेत 1 रुपयात विमा उपलब्ध करून देण्यात आला होता. त्यानुसार स्थानिक नैसर्गिक आपत्तीत राज्यातील शेतकऱ्यांना 2552 कोटी 60 लाख रुपये तर हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी 712 कोटी 75 लाख रुपये असे एकूण 3265 कोटी रुपये शासनाचे वितरित आहे. कृषी विभागाने आतापर्यंत 2546 कोटी 6 लाख रुपयाचे वितरण केले आहे. त्यातील 1844 कोटी 44 लाख रुपये स्थानिक आपत्तीत झालेल्या नुकसानीपोटी तर 701 कोटी 62 लाख रुपयाची नुकसान भरपाई हंगामातील नुकसान भरपाई 701 कोटी 62 लाख रुपयाची नुकसान भरपाई हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत झालेल्या नुकसानीपोटी देण्यात आली आहे. तर उर्वरित 719 कोटी 29 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याची कार्यवाही सुरू असल्याचे कृषी संचालक विनयकुमार आवटे यांनी स्पष्ट केले. शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वितरित करण्याचे काम सुरू आहे. लवकरच उर्वरित रक्कमही संबंधित शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येईल. विनयकुमार आवटे, कृषी संचालक, पुणे यांचे मत. मित्रांनो, आता वळूया ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत कापूस बाजारभाव जास्तीत जास्त 7940 रुपयापर्यंत पोहोचलेला आहे. तर मित्रांनो, सिंधी सेलू 450 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7865 रुपयापर्यंत दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती हिंगणघाट 3000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7950 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, उमरेड 93 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7600 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, समुद्रपूर 81 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7800 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सावनेर 650 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7400 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे.
त्यानंतर अमरावती 109 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 8075 रुपयाचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो, खाजगी बाजार बीड धारूर या ठिकाणी जास्तीत जास्त 7750चा दर मिळताना दिसत आहे. तर सेलू परभणी खाजगी बाजारात जास्तीत जास्त 7521चा दर चालू आहे. भेटूया पुढच्या वेळी, त्यावेळीसाठी इतकंच. धन्यवाद.